yawal तालुक्यातील मोहराळा या गावातील एक 23 वर्षीय विवाहिता तिच्या 1 वर्षीय बाळाला सोबत घेऊन गावातीलच तिच्या 22 वर्षीय प्रियकर सोबत पळून गेली होती व या नैराश्यातून तिच्या पतीने आत्महत्या केली होती. तेव्हा या प्रकरणी yawal police ठाण्यात आत्महत्यास प्रवृत्त केल्या प्रकरणी दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्यात आली होती. तर या विवाहितेला न्यायालयाने प्रारंभी 2 दिवसाची police कोठडी सुनावली होती. ही police कोठडी सोमवार दिनांक 29 JULY रोजी संपल्यामुळे 2 वाजता yawal न्यायालयात त्या दोघांना हजर केले असता या दोघांना आता 14 दिवसाची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. मोहराळा तालुका yawal या गावातील तुषार गोपाळ पाटील वय 28 वर्ष या तरुणाची पत्नी वैष्णवी तुषार पाटील ही तिच्या 1 वर्षीय बालक समर्थ याला सोबत घेऊन गावातीलच प्रियकर प्रशांत सहदेव पाटील याच्यासोबत दिनांक 16 JULY रोजी पळून गेली होती. तर या प्रकरणी विवाहितेच्या संदर्भात हरवल्याची तक्रार नोंदवण्यात आली होती. मात्र तुषार पाटील यांना जेव्हा कळाले की त्यांची पत्नी तिच्या प्रियकरासोबत पळून गेली तेव्हा ते निराश झाले आणि याच नैराश्यातून त्यांनी 19 JULY रोजी मोहराळा गावात राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केली होती. तेव्हा या प्रकरणी शनिवार दिनांक 27 JULY रोजी yawal police ठाण्यात तरुणाचे वडील गोपाळ पाटील यांच्या फिर्यादीवरून वैष्णवी पाटील आणि प्रशांत पाटील दोघांविरुद्ध 28 वर्षीय तरुणाला आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल करून त्यांना पोलिसांनी अटक केली होती. त्यांना 2 दिवसाची police कोठडी होती. तेव्हा police कोठडी संपल्यानंतर सोमवार दिनांक 29 JULY रोजी yawal न्यायालयात या दोघांना yawalचे प्रथम वर्ग न्यायाधीश RS Jagtap यांच्या समोर या दोघांना पोलिसांनी हजर केले असता या दोघांना आता 14 दिवसाची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. दोघांची रवानगी जिल्हा कारागृहात केली जात आहे. पुढील तपास yawalचे police निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली police उपनिरीक्षक सुनील मोरे, हवालदार राजेंद्र पवार, हवालदार उमेश सानप करीत आहे.